श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ज्या वेळेला गोपींची आणि उद्धवांची भेट झाली त्यावेळेला गोपी उद्धवांना म्हणाल्या, उद्धवा, आपण यदुनाथांचे दूत आहात. आपल्या स्वामींनी त्यांच्या मातापित्यांना खुशाली कळवण्यासाठी आपल्याला इथं पाठवलं हे आम्हाला कळालं. नाहीतरी आता या गोकुळामध्ये त्यांना आठवण यावी अशी दुसरी वस्तू आम्हाला दिसत नाही. बांधवांवरचे प्रेम मुलीलासुद्धा सोडणे कठीण असते. मातापित्यांखेरीज इतरांबरोबर प्रेमसंबंधाचे जे सोंग आणले जाते ते स्वार्थासाठी असते. उद्धवा, ज्याप्रमाणे भ्रमरांचे फुलांवर प्रेम असते तसेच पुरुषांचे स्त्रियांवरील प्रेम असते. धन संपलेल्या माणसाला गणिका, रक्षण करू न शकणाऱ्या राजाला प्रजा, शिक्षण पूर्ण झाल्यावर विद्यार्थी गुरुला आणि दक्षिणा मिळाली की ऋत्विज यजमानाला सहज सोडून देतात. पक्षी फळे नसलेल्या झाडाला, भोजन झाल्यावर अतिथी गृहस्थाला, पशु जळालेल्या जंगलाला आणि जार पुरुष उपभोगानंतर स्त्रीला सोडून जातात. गोपींचं मन, वाणी आणि शरीर श्रीकृष्णांमध्येच तल्लीन झालेले होते. श्रीकृष्णांचा दूत म्हणून जेव्हा उद्धव व्रजभूमीमध्ये आला तेव्हा राजा त्या लोकव्यवहार विसरलेल्या आणि श्रीकृष्णांनी बालपणापासून किशोर अवस्थेपर्यंत जितक्या म्हणून लीला केल्या होत्या त्या सर्वांची आठवण करून त्या लीलांचे गायन करू लागल्या. शिवाय संकोच सोडून रडूही लागल्या. एक गोपी श्रीकृष्ण भेटल्याचे स्मरण करून त्यावेळी एका भ्रमराला गुणगुणत पाहून तिला वाटलं की आपली मनधरणी करण्यासाठी भगवान गोपालकृष्णाने या मधुकराला, या भ्रमराला, या भोंग्याला आपल्याकडे दूत म्हणून पाठवलंय. राजा, तेव्हा ती गोपी म्हणाली, अरे कपटी प्रियकराच्या सख्या मधुकरा, तू आमच्या पायांना स्पर्श करून नमस्कार करू नकोस, कारण श्रीकृष्णांची जी वनमाला आमच्या सवतीच्या वक्षस्थलाच्या घर्षणाने चुरगळलेली गेली, तिच्या वक्षाला लावलेले आणि माळेला लावलेले पिवळे केशर तुझ्या मिशांना सुद्धा लागले. मधुपती, श्रीकृष्ण मथुरेतील मानी नायिकांची मनधरणी करू दे आणि त्यांचा जो केशर रूप प्रसाद ज्याला यादव सभेत उपहास होणार आहे तो त्यांच्याजवळच राहू दे. तो तुझ्याकडून इथे पाठवण्याची काय आवश्यकता होती त्यांना? भ्रमरा सकृतधर सुधांस्त्वां मोहिनीं पाययित्वा सुमनस इव सद्यस्त्यस्त्यजेत्स्मान् भवादृक् परिचरति कथं तत्पादपद्मं तु पद्मा ह्यपिबत ह्यतचेता उत्तमश्लोकजल्पैः. तू फुलांमधील मधु एकदा घेऊन उडून जातोस, तसंच तेही फक्त एकदाच आपले मोहक अधरामृत पाजून आम्हाला सोडून निघून गेले. बिचारी लक्ष्मी त्यांच्या चरणकमलांची सेवा कशी करते कोण जाणे. बहुधा श्रीकृष्णाच्या गोड गोड बोलण्याने तिचे सुद्धा चित्त चोरले गेले असावे, म्हणूनच तर तिला त्यांचं खरं रूप कळालं नाही. अरे भ्रमरा, वनात राहणाऱ्या आमच्या समोर तू यदुपती श्रीकृष्णांचे पुष्कळसे गुण का गातोयस? ते आम्हाला काही नवीन आहेत का? अजिबात नाही. तू सांगतो ते गुण तर आम्हाला त्यांचे आधीपासून माहिती आहे. ज्यांच्याजवळ सदा विजय असतो त्या श्रीकृष्णांच्या नव्या सख्यांच्या समोर जाऊन त्यांचे गुणगान कर. आमच्याजवळ काय गुणगान करतो, आम्हाला हे सगळं माहिती आहे. ज्या नवीन नवीन सख्या आहेत ना त्यांच्याजवळ जाऊन गुणगान कर, कारण यावेळी त्यांनी त्यांच्या हृदयाची पीडा शमवली असल्याने त्या त्यांना जास्त प्रिय आहेत. तू करीत असलेल्या गुणगानावरती प्रसन्न होऊन तू मागशील ती वस्तू त्या तुला देतील. तू आमच्यापेक्षा त्यांच्याकडे जा. हे भ्रमरा, त्यांचे कपटपूर्ण मनोहर हास्य आणि भुवयांच्या इशाऱ्याने त्यांना वश होणार नाही अशा स्वर्गात, पृथ्वीवर किंवा पाताळात कोणत्या स्त्रिया आहेत सांग. स्वतः लक्ष्मीसुद्धा ज्यांच्या चरणांच्या सेवा करताना स्वतःला धन्यता मानते तिच्या पुढे आमची काय योग्यता. पण तू त्यांना सांग की तुमचे नाव उत्तम श्लोक आहे. ते दिनांवर दया करणार आहेत, त्याला आता बट्टा लागणार आहे. अरे मधुकरा, तू माझ्या पायावर डोकं टेकवू नको. तू मनधरणी करण्यात पटाईत आहेस हे मला माहिती आहे. दूतानी काय केलं पाहिजे हे तू श्रीकृष्णांच्याचकडून शिकून आला आहेस हे मला चांगलं माहिती आहे.
परंतु ज्यांनी त्यांच्यासाठीच आपल्या पती, पुत्र आणि अन्य नातेवाईकांना सोडलंय, त्या आम्हाला ते कृतघ्नपणे सोडून निघून गेले. अशा व्यक्तीशी आम्ही कशी काय तडजोड करावी? आम्ही त्याच्यासाठी सगळं सोडून दिलं होतं आणि तो आम्हाला सोडून निघून गेला आणि तू त्याचा निरोप घेऊन आमच्याजवळ आलाय, तू त्यांचं गुणगान आमच्याजवळ करतोय, काही आवश्यकता नाही. अरे मधुकरा, त्यांचा जेव्हा राम अवतार होता तेव्हा त्यांनी कपिराज वालीला व्याधाप्रमाणे लपून मारलं. शूर्पणखा त्यांची कामना करीत होती, परंतु त्यांनी पत्नी प्रेमामुळे त्या बिचाऱ्या स्त्रीचे कान नाक कापून तिला कुरूप केलं. कावळा जसा बळी घालणाऱ्याचा बळी खाऊन पुन्हा त्यालाच त्रास देतो, त्याप्रमाणे बळीकडून वामन रूपाने दान घेऊन पुन्हा त्यालाच वरुण पाशाने बांधून पाताळात ढकलणारा श्रीकृष्ण. म्हणून या काळ्याशी आता बस झाली मैत्री, आम्हाला आता नाही मैत्री करायची त्याच्याशी. परंतु काय करणार, आमची इच्छा नसली तरी आम्ही त्यांच्या विषयाची गोष्टी टाळू तर शकत नाही ना. ही आमची कमजोरी आहे. इतकं आम्हाला माहिती आहे त्यांनी असा त्रास सगळ्यांना दिला आहे, आम्हालाही ते त्रास देत आहेत, पण काय करावं, त्यांच्या चरणावरती आमची जे प्रेम आहे, आमची जी निष्ठा आहे, ती तर आम्हाला वारंवार त्यांच्याकडे घेऊन जाते. श्रीकृष्णांच्या लीलारूप कर्णामृताच्या एका थेंबाचीही जे फक्त एकदाच प्राशन करतात त्यांची राग द्वेषादी सगळी द्वंद्व समूळ नाहीशी होऊन ते असून नसल्यासारखे होतात. एवढंच काय, पण पुष्कळसे लोक आपला दुःखमय प्रपंच तात्काळ सोडून अकिंचन अशा आणि सारासार विवेक करणारे हंसाप्रमाणे परमहंसाचे जीवन जगतात. आमची अवस्थासुद्धा आता तशीच झाली आहे. मधुकरा, जसा काळविटाच्या भोळ्या माद्या हरिणी कपटी व्याधाच्या मधुर गाण्यांवर विश्वास ठेवल्यामुळे त्यांच्या बाणांनी विद्ध होतात, त्याप्रमाणे आम्ही श्रीकृष्णांच्या प्रेयसी गोपीसुद्धा त्या कपटी कृष्णांचे गोड गोड कपटी बोलणे खरे समजलो आणि त्यांच्या नखस्पर्शाने उत्पन्न झालेल्या तीव्र प्रेमव्याधीचा वारंवार अनुभव घेत राहिलो. म्हणून तर हे उपमंत्र्या, आता तू त्यांच्याशिवाय दुसरं काहीही सांग. हे प्रियतमाच्या सख्या, तू त्यांच्याकडे जाऊन परत आलाय वाटतं. आमची मनधरी करण्यासाठी आमच्या प्रियतमाने तुला पुन्हा पाठवलं का? प्रिय भ्रमरा, तू आम्हाला आदरणीय आहेच आहे, म्हणून तर तुला जे पाहिजे ते माग. अरे, ज्यांच्याकडे एकदा गेल्यानंतर परत येणं अतिशय कठीण आहे, अशा आम्हाला येथून तिथे नेऊन काय करणारस रे बाबा रे? त्यांच्याजवळ, त्यांच्या वक्षस्थळावर त्यांची प्रिय पत्नी लक्ष्मी नेहमी राहत असती ना?
हे मधुकरा, अपिबत मधुपुर्यार्मार्यपुत्रोऽधुनास्ते स्मरति स पितृगेहान् सौम्यबन्धुंश्च गोपान् क्वचिदपि स कथान किंकरीणां गृणीते भुजम गुरुसुगंधं मूर्ध्नधास्तत्कदानु. हे मधुकरा, आम्हाला हे सांग, आर्यपुत्र सध्या मथुरेत आहेत ना? आई बाबा, नातलग आणि गोपाळांची कधी त्यांना आठवण येते का रे? आणि आम्हा दासींविषयी ते कधी काही सांगतात का रे? आणि अगुरुसारखे सुगंधी करकमल ते कधी आमच्या मस्तकावर ठेवतील का पुन्हा? अशा प्रकारे राजा भगवान गोपाल कृष्णांच्या दर्शनाला लाचावलेल्या गोपींचं हे म्हणणं ऐकून उद्धवानी त्यांना त्यांच्या प्रियतमाचा संदेश सांगून त्यांचं सांत्वन केलं. राजा, भगवंताचा निरोप उद्धव स्वामी सांगायला लागले. गोपींनो, तुम्ही कृतकृत्य आहात, साऱ्या जगाला तुम्ही पूजनीय आहात, कारण तुम्ही भगवान श्रीकृष्णांना अशा प्रकारे आपलं मन समर्पित केलंय. दान, व्रत, तप, होम, जप, वेदाध्ययन, ध्यानधारणा, समाधी आणि कल्याणाच्या विविध उपायांच्या द्वारे भगवंताची भक्ती प्राप्त व्हावी एवढाच उद्देश असतो. हे सगळं करण्याच्या मागे जो उद्देश आहे तोच मुख्य तुम्ही सफल केलाय. तुमची पवित्र कीर्ती भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी मुनींना सुद्धा दुर्लभ अशी सर्वोत्तम भक्ती आहे आणि तिचा आदर्श तुम्ही लोकांपुढे ठेवला आहे. ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. ही किती भाग्याची गोष्ट आहे की तुम्ही पुत्र, पती, शरीर, स्वजन आणि घरं सोडून पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना वरलंय. हे भाग्यशाली गोपींनो, श्रीकृष्णांच्या वियोगातच तुमची त्यांच्या ठिकाणी जी एकांत भक्ती जडली आहे तिचं दर्शन मला झालं. ही माझ्यावर तुमची फार मोठी कृपा झाली. मी स्वामींचे गुप्त काम करणारा दूत आहे. देवींनो, प्रियतम श्रीकृष्णांनी तुम्हाला आनंद देण्यासाठी एक संदेश पाठवला आहे, तोच घेऊन मी तुमच्याकडे आलोय. राजा, हा दिव्य संदेश गोपींना उद्धवानी सांगितला. राजा, हा दिव्य संदेश काय उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.